नमस्कार, Sushma's Recipes तुमचं स्वागत आहे. पण आजची रेसिपी मी नाही करत आहे, तर आपली मीरा करतीये.
तर ही एक रेसिपी नाही आहे, ही एक व्लॉग विथ रेसिपी आहे. आणि मला आता खूप घाई झाली आहे पिझ्झा खायची. तर आई कधी सुरू करणार आहोत Pizza homemade?
करूया. काय बनवतीयस? बरं ठीक आहे, चला.
तर आता इथे पिझ्झाला काय काय लागणार आहे ते मी सांगते. सो इथे आहे हे बेस पिझ्झाचा, चीज, पिझ्झा सॉस, शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो. आम्हाला ॲक्च्युली का आपलं काय बोलतात त्याला, मक्या मका नाही मिळाला म्हणून.
ठीक आहे, मका आणि आपल्याला ऑलिव्ज नाही मिळालेत, तर ह्याच्यापासूनच आपण करूया.
हां,
कारण की कसं आमचं आता वेळेवर ठरलं की पिझ्झा करूया, बेस होते माझ्याकडे, तर मग आम्ही अशीच आपल्या जे घरात होतं साहित्य त्यामधूनच मी करून, म्हणजे मीरा करून दाखवतीये.
तर आता आपण पिझ्झा सॉ पिझ्झा बेसला सॉस लावून घेऊ.
अजून घे थोडा.
आई तुला माहिती आहे का आज काय झालं स्कूलमध्ये?
काय? हम्म
माझी ॲक्टिव्हिटी होती, मला माहिती पण नव्हतं, तरी मला चांगलं मिळालं. केलं मी चांगलं.
हम्म
मॅमनी माझा फोटो पण काढला,
हो, आलाय फोटो ग्रुपला. चल आता हे लावून झालं, तर काय टाकते वर?
बघितला. आता वरती पहिले चीज,
हां, थोडासा आधी चीज टाक आणि मग भाज्या टाक.
ठीक आहे, चीज
हम्म.
बघ किती,
सगळीकडे घाल अजून, घाल अजून. तर हा आपला मी मॉझरेला चीज घेतलेला आहे.
बस.
हम्म, आता हे घाल, तुला जे टाकायचं आवडतं काही टाक.
पहिले काय टाकू? कांदा,
सगळीकडे स्प्रेड कर व्यवस्थित. इथे तुम्ही ऑलिव्ज, पुन्हा मक्याचे दाणे किंवा पनीर काहीही ॲड करू शकता.
बस एवढा आई. तर टोमॅटो बघ, बस.
सगळीकडे दिसतंय तुला? बरं,
हो, आता शिमला मिरची.
बघ, बस.
हम्म. बस,
आता चीज परत.
घाल भरपूर घाल सगळीकडे आणि जास्त घाल.
तर आता आहे ना हे सगळं रेडी झालेलं आहे आणि आता आहे ना आई गॅसवरतीच ह्याला शिजव शिजव हा जे काय तुम्हाला
बेक करणार आहे. बरं चला, आता तिकडे मी पॅन गरम करून घेते आधी आणि मग आपण त्या पॅनमध्ये हा पिझ्झा बेक करून घेणार आहोत.
ह्याच्यावरती चीज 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 चीज. तर आहे ना आता चीजला बेक करणार आहोत.
चीज पिझ्झाला बेक करणार आहोत. हां, आणि इकडे
हा, आणि इथे आईने तवा गरम करून घेतलेला आहे.
हा आता थोडंसं बटर घातलंय मी पॅनमध्ये आणि आता हा पिझ्झा हा बघा असा उचलून आपल्याला पॅनमध्ये ठेवायचं आहे आणि आता लो फ्लेमवर झाकण ठेवून आपल्याला मस्त क्रिस्पी होईपर्यंत हा पिझ्झा भाजून घ्यायचा आहे. चला तर आता आपला पिझ्झा बेक झालेला आहे. आता आपण झाकण काढूया आणि मी तुम्हाला दाखवते खालून कसा मस्त एकदम क्रिस्पी झालाय. दिसतोय मस्त एकदम.
हम्म.
चला आता प्लेटमध्ये काढूया आणि कट करून घेऊया.
करू काय?
मस्त पिझ्झा बघा किती छान दिसतोय एकदम.
आता टाइम आहे कट करायचं.
<laughs> आणि आता मीरा कट करतीये. मीरा दाब, तसं नाही का बाबू, दाबून कर जरा.
मला नाही दाबून.
हां होतंय,
हो, आवाज बघ कसा येतोय करकर.
क्रिस्पी झालाय ना एकदम.
हम्म.
दे आता मी करू का, जमतंय तुला?
जमतंय आम्हाला एवढूस करू दे.
झाला?
हा
अरे वा.
घे आता तू कर.
हम्म
हा तो आता आया. हा बघा चीज वाला पिझ्झा.
मस्त पिझ्झा तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज.
सबस्क्राईब करा. मला तर छान इच्छा होते खायची.